प्रहार जनशक्ती पक्षाची अतिमहत्त्वाची बैठक संपन्न. बैठकीमध्ये सर्व कार्यकर्त्यांची अमरावती जिल्हा प्रमुख प्रवीण हेंडवे यांनी धामणगाव विधानसभा लढवावी अशी इच्छा प्रकट केली. त्यावेळी प्रवीण भाऊ यांनी सुद्धा आपली मनापासून तयारी आहे अशी इच्छा व्यक्त केली. आता अंतिम निर्णय बच्चू भाऊंची राहील अशी ग्वाही प्रवीण यांनी दिली. या मीटिंगला पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. अमरावती प्रहार जिल्हा प्रमुख प्रवीण हेंडवे, धामणगाव रेल्वे प्रहार तालुका प्रमुख सूरज गथंडे, निलेश जयसिंगपूर तालुका प्रमुख अमर गायधने, सचिव ज्ञानेश्वर टाले, शैलेश टाले, अक्षय धोपटे, आशिष हांडे, पराग राऊत, राहुल चांबारे, निखिल तोंडरे, मिलिंद मोरे, नगेश सोनवणे, किशोर जाधव, गोपाल जुमडे, खुशाल पुसदकर, मंगेश देशमुख, दीपक पाखंडे, यश गावंडे, गोपाल राजगिरे, सुधीर रंगारी, अविनाश इंगोले, उमेश हिवसे, रामेश्वर पवार, आशिष मानकर, अवधूत झिबड, सागर ठाकरे, महेंद्र काळे उपस्थित होते.
दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला धामणगाव रेल्वे येथील रेस्ट हाऊसला आमची प्रहार जनशक्ती पक्षाची एक विधानसभेसंदर्भात आढावा बैठक पार पडली. या बैठकीत आम्ही सर्वानुमते अ, तालुक्याचे पदाधिकारी, त्याचबरोबर प्रत्येक गावचे शाखेचे पदाधिकारी यांच्या सर्वांच्या सहमताने आम्ही आज असं एकमत ठरवलं की येत्या विधानसभेत धामणगाव मतदारसंघात प्रहारचा कॅन्डिडेट हा फिक्स उभा राहील आणि ते कॅन्डिडेट आमचे प्रहारचे जिल्हाप्रमुख प्रवीणभाऊ हेंडवे हेच आहे. पण शेवटी जो हा अंतिम निर्णय आहे हा आदरणीय बच्चूभाऊ कडू देईल, त्यानंतरच आम्ही पुढची दिशा ठरवू.